नांदेड जिल्ह्यात तब्बल चार हजार तीनशे शेतकऱ्यांच्या नावाने भरला बोगस पीक विमा. नांदेडमध्ये चाळीस सेतू सुविधा केंद्रांविरोधात नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नांदेडमध्ये सेतू सुविधा केंद्र चालकांनी बोगस पीक विमा पीक विमा भरल्याचे उघड झाले आहे. गेल्या वर्षात तब्बल चार हजार तीनशे शेतकऱ्यांच्या नावाने शासकीय जमिनीवर पीक विमा भरण्यात आला होता. कृषी विभागाच्या तपासणीत पीक विम्याचे पैसे उकळण्यासाठी चाळीस सेतू सुविधा केंद्र चालकांनी हा प्रकार केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी कृषी विभागाच्या तक्रारीवरून तब्बल चाळीस सुविधा केंद्र चालकांविरोधात नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला बीड जिल्ह्यात असाच पीक विमा घोटाळा उघडकीस आला होता. आता नांदेडमध्ये देखील असाच प्रकार उघडकीस आला आहे. याची माहिती जिल्हा कृषी अधिकारी यांनी दिली आहे.
अ, कृषी विभाग आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत आपण अ, मागील दोन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली. तर मागच्या खरीप दोन हजार चोवीस हंगामामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः चार हजार चार हजार तीनशे बोगस पीक विमा अर्ज दाखल करण्यात आले होते आणि यामध्ये आम्ही अधिकची चौकशी केली, पीक विमा कंपनीसुद्धा चौकशी केली आणि शासनाच्या जमिनी किंवा ट्रस्टच्या जमिनी किंवा इतर शेतकऱ्यांच्या जमिनी, मग हे शेतकरी कोणतं नांदेड किंवा उत्तर प्रदेश, बीड अशा इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नावा दाखवून त्यांच्या जमिनीवर आणि इतर शासकीय जमिनीवर अ, बोगस पद्धतीनं पीक विमा भरण्यात आला आणि यामध्ये सा- साधारणतः चाळीस कृषी सेवा सी एस सी केंद्र चालकाकडून अ, अनेक प्रकारचे अर्ज जास्त अ, प्रमाणामध्ये अर्ज दाखल करण्यात आले. तर असे चाळीस जे आहेत सी एस सी केंद्र चालक यांच्या विरोधात आपण जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या मार्- मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कालच अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू.